एक खुशखबर आहे पुणेकरांना आता तास रोड फसण्याची आवश्यकता नाही कारण केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी याकरिता या तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत याचा फायदा नक्की पुण्यातल्या कोणत्या भागाला होणार आहे कसा असेल हा विस्तार कोणत्या स्थानकांचा असेल यामध्ये समावेश चला जाणून घेऊयात नमस्कार मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी मेट्रोचा हा दुसरा टप्पा या पहिल्या टप्प्याचं विस्तारीकरण असेल त्यामध्ये ते चांदणी चौक कॉरिडॉर दोन अ आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी कॉरिडॉर दोन ब या विस्तारित मार्गांचा समावेश असेल दोन्ही उन्नत मार्ग बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचे असून त्यामध्ये तेरा मेट्रो स्थानकांचा समावेश असेल या विस्तारीकरणाचा फायदा काय तर यामुळं वेगानं विकसित होणारे बावधन कोथरुड खराडी आणि वाखोली ही उपनगर मेट्रो सेवेशी जोडली जाणार आहेत यामुळे पुण्यातील पूर्व पश्चिम सार्वजनिक वाहतूक मजबूत होणार आहे या नव्या विस्तारित मार्गामध्ये एकूण तेरा स्थानकांचा समावेश असेल त्यापैकी कॉरिडॉर दोन अ मध्ये म्हणजेच वनाज ते चांदणी चौक दरम्यान कोथरूड बस डेपो आणि चांदणी चौक ही दोन स्थानक असतील तर रामवडी ते वाघोली कॉरिडोर दोन ब दरम्यान विमान नगर सोमनाथ नगर खराडी बायपास तुळजाभवानी उबाळे नगर अप्पर खराडी रोड वाघेश्वर मंदिर वाघोली सिद्धार्थ नगर बकोरी फाटा आणि विठ्ठलवाडी अशी स्थानकं असतील कोणाला होणार या नव्या मार्गाचा फायदा या नव्या मेट्रो मार्गाचा फायदा हा नगर रोड वरून प्रवास करणाऱ्या नागरिक प्रवासी आणि कामगार यांना होणार आहे या दोन मार्गिकांमुळे आय टी हब व्यावसायिक ठिकाणं शैक्षणिक संस्था आणि निवासी ठिकाणं सुद्धा जोडली जाणार आहेत मुख्य म्हणजे नगर रस्त्यावर सर्रास वाहतूक कोंडी होते दररोजच इथं तासनतास ट्रॅफिकमध्ये ताटकळत प्रवाशांना थांबावं लागतं मात्र हा मार्ग झाल्यानंतर इथल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटेल असं बोललं जात आहे सद्यस्थितीबद्दल सांगायचं झाल्यास सध्या एक पॉइंट सात लाख प्रवासी दररोज मेट्रोनं प्रवास करतात नव्या मार्गिकेमुळे शहरातील नागरिकांना पूर्व पश्चिम भाग पिंपरी चिंचवड हिंजावडी आय टी हब या मार्गावर प्रवास करणं सोयीचं होणार आहे आता हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी अंदाजे चार वर्षांचा कालावधी लागेल याबाबत माहिती देताना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काय सांगितलं पाहूया साठी खूप आनंदाचा दिवस आहे एक ऐतिहासिक आजचा हा दिवस म्हणावा लागेल की पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली मेट्रोचा विस्तार टप्प्याटप्प्यानं होतोय आज एका महत्वाच्या मार्गाचं विस्तारीकरण झालं वनास ते रामवाडी या मेट्रो मार्गाचं आज विस्तारीकरणाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला वनास ते चांदणी चौक हा वन पॉईंट टू किलोमीटरचा आणि रामवाडी ते वाघोली हा अकरा पॉईंट सहा किलोमीटरचा मेट्रो मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळांनी मान्यता दिली आणि आता जवळ जवळपास एकूण हा दोन्ही मिळून बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग याचं काम सुरू होण्याच्या आता सगळ्या अडचणी संपल्या आणि आता पुन्हा या मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण आता सुरू होईल एकूण तेरा स्टेशन्स या मेट्रो मार्गामध्ये असतील खरं तर गेल्या अनेक वर्षाची वर्षानुवर्षाची पुणेकरांची प्रतीक्षा मेट्रोची संपली मान्य पंतप्रधानांनी पुण्यामध्ये मेट्रोचं भूमिपूजन केलं होतं त्यांच्याच कार्यकाळामध्ये मेट्रोचं उद्घाटन पण झालं आणि टप्प्याटप्प्याने आता मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण होतं आहे एकूण बत्तीस किलोमीटरचा मार्ग आज पुण्यात सुरू असताना आता नव्यानं परत बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा हा नव्यानं मेट्रो मार्ग आता पुण्यामध्ये होईल आणि ज्याच्यामध्ये कऱ्या अर्थानं आता एकूण पुण्याचं हे पूर्व आणि पश्चिम जे काही टोक आहे ते जोडलेलं जाईल पुण्याच्या एकूणच ह्या सगळ्या उपनगरांना जोडणारा हा मार्ग असेल त्यामुळे मान्य मोदीजी मान्य देवेंद्रजींना मी पुणेकरांच्या वतीनं धन्यवाद देतो मागच्याच महिन्यामध्ये तीस मेला याला मंजुरी मिळावी या मार्गांना मंजुरी मिळावी म्हणून केंद्रीय नगरविकास मंत्री मान्य मनोहरलाल खट्टरजी यांची मी भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये खूप चांगली चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली त्याच्यामध्ये दोन विषय या भेटीमध्ये ज्याच्यावरती आम्ही चर्चा केली जी मी त्यांच्याकडे मागणी केली होती एक तर आज जो मंजूर झाला त्या मार्गाच्या विषयी वनास ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या दोन्ही मार्गाला पी आय बीची मान्यता झाली आता केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता हवी हा एक विषय होता आणि दुसरा जो प्रस्ताव आपल्याकडनं केंद्रामध्ये गेला आहे त्याला पी आय बीची मान्यता लागणार आहे आणि मग केंद्रीय मंत्रिमंडळाची तो म्हणजे खडक ते खराडी याही मार्गाची मान्यता पी आय बीची मिळावी आणि नंतर मंत्रिमंडळाची ही मागणी किंवा याच्यावरती सुद्धा चर्चा मान्य खट्टर साहेबांशी झाली ते अत्यंत सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिला आणि आज मला त्यांनाही धन्यवाद द्यायचे आहेत की ताबडतोब त्यांनी याच्यावरती कार्यवाही केली आणि केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये हा प्रस्ताव आणला त्यामुळे महाराष्ट्र सरकार म्हणून मान्य देवेंदी ही सातत्यानं या मेट्रो मार्गाच्या पुण्याच्या विस्तारीकरणासाठी सुद्धा त्यांच्याही नेहमी सूचना होत्या आज मोदीजी आणि त्यांच्या सरकारला सुद्धा मी धन्यवाद देईन आणि मान्य खट्टरजी आज याबरोबरच पुढच्या काळामध्ये सुद्धा पुण्यातली मेट्रो अजून जास्तीत जास्त प्रमाणात वाढली पाहिजे शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर झाला पाहिजे म्हणून आपण महामेट्रोला आणखी दोन या ठिकाणी डी पी आर तयार करायला सांगितलेत एक म्हणजे खडकवासला ते हिंजवडी आणि दुसरं खराडी ते विमानतळ या दोन मेट्रो मार्गाचा डीपीआर आता महामेट्रोनी तयार करायला घेतला आहे त्यामुळे टप्प्याटप्प्याने तोही विषय पुढे जाईल त्यामुळे जर खराडी ते विमानतळ हा मेट्रो मार्ग झाला मंजूर झाला नंतर झाला तर पुणे आणि पिंपरी मधल्या कुठल्याही नागरिकाला थेट आता विमानतळावरती मेट्रो मार्गानं जाता येईल मेट्रोने प्रवास करून जाता येईल अशा पद्धतीचा भविष्यातला एक विचार आम्ही सगळ्यांनी केला आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं आज पुणेकरांसाठी खूप महत्वाचा दिवस आहे आनंदाचा आहे त्यामुळे पुणेकरांच्या वतीने मान्य मोदी सरकारचं मान्य मोदीजींचं मान्य देवेंदींचं मी मनापासून या ठिकाणी आभाग मानतो अभिनंदनही करतो स्वारगेट ते भूमिपूजन तर त्याची काय परिस्थिती आहे अजूनही काम सुरू झालं तो मार्गाचं उद्घाटन भूमिपूजन झालं मला वाटतं त्याची काहीतरी निविदा प्रक्रिया आता सुरू आहे त्यामुळे निविदा प्रक्रिया सुद्धा झाली आहे खऱ्या अर्थानं ते काम आता लवकर सुरू होईल त्यामुळे कात्रज ते स्वार्गीत ते कात्रज हा पूर्ण भूमिगत मार्ग आहे त्याचे काम आता लवकर सुरू होत पिंपरी ते निगडीचं जे विस्तारीकरण होणार होत ते सुद्धा करण्यासाठी पाठपुरावा केला जाईल निश्चितपणे शेवटी पुणे आहे आणि पिंपरी चिंचडी दोन्ही महानगर एकमेकाशी आमची जोडलेली आहेत आज मी केंद्रामध्ये प्रतिनिधित्व करतो या शहराचं करतो जिल्ह्याचं करतो राज्याचं करतो त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांच्या विषयात निश्चितपणे पुढच्या काळात तोही प्रस्ताव लवकरात लवकर मान्य करण्यासाठीचे माझे प्रयत्न राहतील पुणे शहरात सध्या सुरू असलेल्या मेट्रो सेवेमुळे शहराअंतर्गत दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा फायदा होत आहे विद्यार्थी नोकरदार वर्ग कामगार यांना याचा मोठा फायदा होत असून महामेट्रोला देखील यातून चांगलं उत्पन्न मिळतंय दरम्यान या दोन नव्या मार्गिकांमुळे आय टी हब व्यावसायिक ठिकाणं शैक्षणिक संस्था आणि निवासी ठिकाणं जोडली जाणार आहेत तुर्तास इथंच थांबतोय ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी आपला महाराष्ट्र आपली बातमी